नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर मी ठरवलं आहे की जसं सारिका लाईफस्टाईल आपली ही मन की शक्ती या नावापासून चालू झालेलं आहे, तर मन की शक्ती हे माझ्या मनातलं नाव आहे आणि ती शक्ती मला तुमच्यामध्ये पोचवायची आहे आणि त्यामुळं मोटिवेशनल व्हिडिओ हे मी करणार आहे. तर तुम्हाला कधी यापुढं क्वचित कधीतरी माझं डेली रुटीन बघायला मिळेल, कधीतरी तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ बघायला मिळतील आणि ब्युटी टिप्स मिळतील आणि माझे ब्युटी प्रोडक्ट्ससुद्धा तुम्हाला सारिका लाईफस्टाईलला नवीन नवीन बघायला मिळतील. तर हा चॅनलसुद्धा बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. तर चला आता बरे बऱ्याच जणांना बऱ्याच वस्तू आहेत आपल्या, काय वापरायच्या कशा वापरायच्या हे माहीत नसतं. तर आपण नवीन हे जे <coughs> मस्त तुम्ही भरपूर रिस्पॉन्स दिलेला आहे की बॉक्सच्या बॉक्स रोजच्या रोज संपत आहेत, कारण तुम्हाला एवढे आज हायड्राचं पे फेशियल जर आपण करायला गेलो तर आठ हजार रुपये किंवा पाच हजार रुपये जशी सिटी असेल तशा किमती आहेत. पण आपण जर हायड्राचं सीरम घरामध्ये लावलं तर आपल्या त्वचेवर काय त्याचा फायदा होतो, त्वचा किती हायड्रेट राहते हे मा ह्याच्यावरनं शिका आणि थोड्या किमतीत सुंदर कसं दिसायचं ते पण चांगल्या प्रोडक्ट्समध्ये ही माझ्याकडे तुम्हाला माहिती मिळणार. कोणताही प्रोडक्ट्स तुम्हाला फ्रॉड मिळणार नाही किंवा तुम्हाला त्याची ॲलर्जी येणार नाही किंवा त्याचं तुम्हाला काही होणार नाही. हां, कमी किमतीमध्ये तुम्हाला यासाठी मिळतं का तर मी क्वांटिटी तेवढी उचलते, त्यामुळं मला किंमत कमी बसते, म्हणून मी तुम्हाला एम आर पीपेक्षा कमी किंमत देऊ शकते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या सौंदर्यासाठी ज्या गरजेच्या आहेत त्या कुठेही जाऊ देत नका. आता ज्यांना स्किन ड्राय आहे, स्किनला इचिंग आहे किंवा खूप आपण पावडर जरी साधी लावली तरी सुद्धा स्किन ड्रायच राहते किंवा काही लावा स्किन ड्राय पडते, तर त्यांच्यासाठी खास आहे हे हायड्रा सीरम. तर ह्याच्यामुळं काय होतं, दिवसभर चेहरा चेहऱ्यावर एक ओलावा राहतो, तेज राहतं आणि आपला चेहरा किंवा मेकअप हा ड्राय पडत नाही. त्यासाठी फक्त आणि फक्त दीडशे रुपयामध्ये आत्ताचे जे बॉक्स आहेत तेच फक्त तुम्हाला अजून आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दीडशे रुपयाला मिळतील. त्याच्यानंतर ह्याची किंमत मी स्वतः वाढवणार आहे, कारण संपला आपला एक बॉक्स जेवढा मला तुम्हाला कमी किमतीत द्यायचा होता तो आता संपलेला आहे. तर हे आहे हायड्रा सीरम. कसं लावायचं आहे, आंघोळ झाल्यावर फेसवॉश केल्यावर दिवसातनं चार वेळा लावलं तरीही चालेल. पंपिंग आहे, अगदी एवढूसं आपल्या हातावर तुम्हाला दिसत पण नसेल, हे बघा एवढंसं पण आपल्या हातावर ते खूप होतं, एवढंसं घ्यायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थित त्याची मसाज करायची आहे. पूर्णपणे ते चेहऱ्यामध्ये मुरून जातं आणि एक सुंदरसा ग्लो आणि एक तुकतुकीतपणा, मऊपणा जे काही आपल्याला पसंत आहे, हे बघा या प्रकारे संपूर्ण ते आपल्या चेहऱ्यावर होतं आणि चेहऱ्यावर एक प्रकारची चमक येते. याच्यानंतर तुम्ही ह्याच्यावर आपली फाईव्ह इन वन क्रीम जर लावली तर काय काय तुम्हाला ग्लो येतो हा तुमचा तुम्हीच बघा, किंवा ज्या ज्या मला सांगत आहेत की फाईव्ह इन वन क्रीमनं कसा ग्लो येत आहे तर त्यांनी कमेंट करा की फाईव्ह इन वन क्रीम आपली किती छान आहे. तर याच्यावर तुम्ही आपली फाईव्ह इन वन क्रीम लावू शकता. ही हायड्रा सीरम फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला आहे. एवढी मोठी बॉटल तुम्हाला मी देत आहे, ती पण फक्त आज आणि उद्या. परवापासनं हायड्राच्या सिरमचे दर बदलणार आहेत, हायड्राच्या सिरमचे नाही तर व्हिटॅमिन सीचे सुद्धा. आता ज्यांची त्वचा खूप काळवंडलेली आहे त्यांच्यासाठी खास व्हिटॅमिन सी सीरम. तुम्हाला पॅची स्किन आहे तुमची किंवा इथंच फक्त काळं आहे, असे विविध प्रॉब्लेम जे असतात जे व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे आपल्याला आलेले असतात त्यासाठी आहे हे व्हिटॅमिन सी. हे सुद्धा त्याच प्रकारे आहे, कुणालाही कशाची ॲलर्जी येणार नाही, का तर हे संपूर्ण पी एच बॅलन्स लेवल बघितलेलं आहे. स्वतः त्वचारोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानं आपण प्रत्येक गोष्ट घेत असतो आणि माझी स्वतःची स्किन मी महिना महिना वापरल्याशिवाय कोणतंही प्रोडक्ट्स बाहेर काढत नाही. माझी प्रत्येक क्रीम मुरायला एकवीस दिवस जातात आणि ते एकवीस दिवस मी क्रीम वापरत असते आणि मग तुमच्या पुढं घेऊन येत असते. तर व्हिटॅमिन सीच्या ह्यानं सुद्धा चेहऱ्यावर एक मस्तपैकी ग्लो येईल आणि ह्याच्यावर तुम्ही आपलं फाईव्ह इन वन क्रीम किंवा फाउंडेशन तुम्ही जे काही लावत असाल ते लावलं तरी सुद्धा ग्लो कायम राहतो. तर व्हिटॅमिन सी हे किती गरजेचं आहे आजकाल प्रत्येकाच्या शरीराला हे तुम्हाला माहीत आहे. तर व्हिटॅमिन सी सीरम आणि हायड्रा सीरम या दोन्हीची किंमत दीडशे दीडशे रुपये आहे. मी इथं किंमत सांगते त्यासाठी की तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती या, पे नंबर ज्यांना माहीत असेल त्यांनी पे करून टाका. ब्युटी प्रोडक्ट्समध्ये पाचशे रुपयाचे जर तुमच्या वस्तू झाल्या तर तुम्हाला चाळीस रुपये कुरिअर चार्जेस पडणार नाही. जर नाही झाल्या तर चाळीस रुपये कुरिअर चार्जेस मी मागायच्या आधी देऊन टाकत जा. तर हे दोन ॲटम बॉम्ब आहेत आपल्या स्किनच्या पहिल्या लेवलसाठी अतिशय गरजेचे आहेत. तुम्हाला जर लवकर म्हातारं व्हायचं नसेल, तुमची जर कायमस्वरूपी स्किन तुम्हाला चमकत राहायची हवी असेल तर हायड्रा गरजेचं आहे. जर काळवंडली असेल त्वचा तर सी व्हिटॅमिन गरजेचं आहे. ड्राय स्किनवाले पुरुष मुलं सुद्धा हायड्रा सिरम वापरू शकतात आणि काळवंडलेल्या त्वचासाठी व्हिटॅमिन सी हे पुरुष, मुली, स्त्रिया सगळेजण वापरू शकतात. वयाच्या दहाव्या वर्षापासून तुम्ही हे सगळं वापरू शकता. पाहिला गेलं तर जन्माच्या बाळापासून वापरू शकता.
असेच अगदी कमी ह्याच्यात त्याच्यात सगळे व्हिटॅमिन सगळं आहे, त्यामुळे कुणालाही हे सूट होतं. ऑल स्किन टाईप सगळ्यांना सूट होतं. फक्त ज्यांना पिंपल्स आहेत त्यांनी व्हिटॅमिन सी वापरू नका, तर पिंपल्स जाईपर्यंत हायड्रा वापरा आणि पिंपल्स गेल्यावर त्याचे डाग जाण्यासाठी व्हिटॅमिन सी वापरा. हे दोन्ही सीरम आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस ऑफरमध्ये आहेत. दीडशे रुपयाला, उद्यापासून त्याची किंमत, परवापासून त्याची किंमत दोनशे रुपये होईल, हे अगदी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्क्रीनशॉट काढा म्हणजे तुम्ही माझ्यापर्यंत ऑर्डर, सारिका लाईफस्टाईलला जरी हे व्हिडिओ असतील तरी स्क्रीनशॉट तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरतीच पाठवायचे आहे. तिथंच पे नंबर देत असते मी, तिथं या विचारा, मी लगेच पे नंबर देते. आणखीन धमाका ऑफर तुम्हाला द्यायची ती म्हणजे चारकोल मास्क. सगळ्यांचा प्रिय असतो चारकोल मास्क, कारण यामुळं स्त्रिया असू दे नाही तर पुरुष असू दे, जे छोटे छोटे हेअर आपल्या चेहऱ्यावर असतात, कुणाला अप्पर लिप्स असतात, कुणाला इकडं हेअर्स असतात, तर त्यासाठी आणि एक प्रकारची एक वरती झालेली डेड स्किन निघून जाण्यासाठी कोणताही पील ऑफ मास्क हा फार महत्त्वाचा असतो. आपण लहानपणीपासून एव्हरयूजचा मास्क बघत आलो आहोत, त्याचप्रमाणे हे छोटे छोटे पाऊच हे पुरुष, मुलं, स्त्रिया सगळेजण वापरू शकतात. अगदी आठवी नववी दहावीच्या मुलींपासनं मुलांपासनं सगळ्यांना ज्यांना वापरायचा ते सगळेजण वापरू शकतात. तो म्हणजे चारकोल मास्क. याच्यावर एम आर पी आहे पस्तीस रुपये, मी तुम्हाला देत आहे तीस रुपयाला एक. याच्यामध्ये तुमच्या चौघांचे नाहीतर तिघांचे तरी पील तुमचे होणार आहेत घरातल्या घरात बसल्या बसल्या. पील ऑफ मास्क सारखा दुसरं काहीही नाही. पील ऑफ मास्क करून तुम्ही त्याच्यावर जर आपलं हायड्राचं सिरम लावलं तर त्वचा चकचकीत तुम्हाला एकदम ग्लो आल्याशिवाय राहणार नाही. तर याची किंमत इथं सांगते, स्क्रीनशॉट काढा, फक्त आणि फक्त तीस रुपये याची किंमत आहे. तर आता दुसरं ते म्हणजे उपटन पॅक. हा पॅकमध्ये आपण घातलेली आहे मसुराची डाळ, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, जवस, त्याचप्रमाणे आंबे हळद आणि अशा अजून गुलाबाच्या पाकळ्या, केशर, या सगळ्यांचं मिक्सचर आहे हे उपटन. तर उपटन आपण हे राजा महाराजांपासून चालत आलेलं उपटन आहे, आपल्या आजी आजोबांपासून चालत आलेलं उपटन आहे. तुमची छोट्यातली छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी संत्र्याची साल सुद्धा याच्यामध्ये आहे, जी काळवंडलेली मान, काळवंडलेला चेहरा हा स्वच्छ करते. तर तुमची तीन वर्षापासूनची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. टॅमॅटोचा रस घ्या, फ्रीजमध्ये एकदम कोल्ड करा आणि त्याच्यामध्ये चमचाभर दोन चमचे उपटन पावडर घाला आणि सगळ्या मुलांच्या चेहऱ्याला, मानेला, हाताला, पायाला लावा आणि एक पंधरा मिनिटं त्यांना तसंच खेळू दे. पंधरा मिनिटांना बाथरूममध्ये नेऊन त्यांना चोळून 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 ती पावडर वाळलेली सगळी काढा आणि त्याच्यावर तुम्ही त्याला आंघोळ घाला. आणि त्याच्यानंतर आपलं बॉडी लोशनची बॉटल आत्ता माझ्याजवळ नाही आहे, तर बॉडी लोशन त्याच्यावर त्याला जरूर लावा.
तर सगळ्यांना वापरता येईल अशी उपटन पावडर आपल्या छोट्या मुला मुलींना पहिल्यापासून सवय लावा उपटन पावडर वापरायची. कोणतंही केमिकल यामध्ये नाहीये. तर उपटन पावडरचा दर आहे फक्त आणि फक्त शंभर रुपये. तर या सगळ्याची मिळून तुम्ही पाचशे रुपयाची ऑर्डर करू शकता. पाचशे रुपयाची ऑर्डर झाली तर कुरिअर चार्जेस पडणार नाहीत. पाचशेच्या आतमध्ये तुम्हाला कुरिअर चार्जेस मी काही न बोलता तुम्ही पे करा. तर तुमच्या लहान मुलांची सुद्धा सोय झाली. आता आहे ते म्हणजे आपल्याला जर मेकअप करायची सवय असेल किंवा एखाद्याच्या चेहऱ्यावर, आता तुम्ही मोठ लहानपणीच मुलींच्या चेहऱ्यावरचे केस तुम्ही काढण्याचा प्रयत्न करत जा. जन्माला आल्यापासून आता तुम्ही जॉन्सन अँड जॉन्सन वापरण्यापेक्षा सुद्धा जर पहिल्या ह्याच्यावर थोडंसं गेलात, पहिले तीन महिने थोडासा डाळीचं पीठ वगैरे वापरलं तर कुणालाही हेअर राहत नाहीत, पण तरी पण आता राहिले आहेत, काही आहे नाही. आणि घरातल्या घरात तुम्हाला मेकअप करायचा आहे, जर पेनफुल त्या दोऱ्यानं अप्पर लिप्स काढताना किंवा ॲब्रो करताना तुम्हाला त्रास होत असेल, तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल, तर त्यासाठी सगळ्यांच्या माहितीचं घेऊन आली आहे मी फेस लेझर. हे लेझर तुम्हाला घरातल्या घरात ॲब्रो पण करता येतात आणि आपल्या फेसवरचे संपूर्ण केस पण काढता येतात. आता काढायचे कसे, तर ज्यांची स्किन ही ऑइली आहे त्यांनी आपली पाऊंड्सची पावडर संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायची आणि या ले या ह्यानं म्हणजे लेझर या प्रकारे धरून खाली खाली करत फेस दोन्ही बाजूनी क्लीन करायचा. अप्पर लिप्स पण त्याचप्रमाणे जशा आपण पार्लरमध्ये करतो या प्रकारे खालच्या डायरेक्शनला लेझर ओढून संपूर्ण करायच्या. ॲब्रो सुद्धा ह्यानं मस्तपैकी करता येतात. तर हा लेझर सुद्धा आता आपल्याकडं उपलब्ध आहे. लेझरची किंमत आता ऐंशी रुपये किंमत आहे. ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला हे तीन लेझर मिळणार आहे. तर लेझरची कंपनी ही ट्रिंकल नसून व्ही ओ व्ही ही आहे. तर त्यापेक्षा सुद्धा चांगले लेझर, ट्रिंकलपेक्षा सुद्धा हे लेझर चांगले आहेत. ऐंशी रुपयाला तीन मिळतात. घरात जर आपण तिघी असो तर तिघी वेगळे वेगळे वापरू शकतात. त्याचप्रमाणे पाच ते सहा वेळा फेसचं लेझर फेसवरचे केस आपण ह्यानं पाच ते सहा वेळा काढू शकतो. म्हणजे ऐंशी रुपयात आपण पार्लरचा खर्च किती वेळा वापरू शक वाचवू शकतो हे बघा. त्याचप्रमाणे हे माझ्याकडं होलसेल भावात सुद्धा मी जे काही तुम्हाला दाखवत आहे आपल्या पार्लरच्या जवळजवळ सगळ्या मैत्रिणी अगदी तेलंगणापासून हैदराबादपासून गोव्यापर्यंत ते सर्वजणी पार्लरवाल्या आपल्याकडनं होलसेल भावात छोटे फेशियल किट किंवा लेझर किंवा काय जे आहे ते सगळे आयटम आपल्याकडनं होलसेल दरात घेत आहेत, आपल्या सोपपासून सगळं. तर तुम्हीही घर बसल्या छोटासा उद्योग चालू करू शकता. ताई तुमच्या पाठीशी आहे, भिवू नका. छोटे छोटे आयटम घ्या आणि ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आपलं ओळख करायला तयार कर तयार व्हा. ऑइल घ्या, शॅम्पू घ्या, साबण घ्या, लेझर घ्या, अजून काही घ्या, छोट्या छोट्या गोष्टी ठेवून ठेवून घरातल्या घरात किंवा पार्लरमध्येच तुमचा छोटासा बिझनेस तुम्ही चालू करून स्वतःच्या पायावर उभं राहा. तुमच्या पाठीशी मी आहे, त्याच्यामुळं जाग्या व्हा, जागा व्हा. प्रत्येक स्त्रीमध्ये शक्ती आहे, प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही करायची ताकद आहे. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये काही गोल सेट असतील तर तुम्ही सगळं करू शकता. तुम्हाला पैसा हवा आहे, तुमच्या मुलांसाठी हवा आहे, पतीसाठी हवा आहे, तुमच्या इज्जतीसाठी हवा आहे. समाजात जर पैसा असेल तरच मान असतो, हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर लघु उद्योग घरात करायचा असेल तर प्रत्येक प्रोडक्ट्स माझ्याकडनं तुम्हाला होलसेल भावामध्ये घर बसल्या मिळेल. कुरिअर तुमच्या घरात येईल, तुमच्या पार्लरमध्ये येईल आणि तुम्ही तुमचा छोटासा बिझनेस चालू करू शकता. तर लेझर आहे फक्त ऐंशी रुपयाला. जे होलसेल भावात घेणार आहेत त्यांना मी प्रायव्हेटमध्ये तुमचे दर तुम्हाला सांगेल, तर तुम्ही होलसेलमध्ये उचलू शकता. होलसेलमध्ये तुम्हाला कमीत कमी याचे बारा पीस घेतले पाहिजे, त्यावेळी मी तुम्हाला रेट कमी करून देईल. तुमच्या सहा पीसचा रेट वेगळा असेल, बारा पीसचा रेट वेगळा असेल. तर तुम्हाला एवढे प्रोडक्ट्स मी दाखवले. त्याचप्रमाणे आपल्याला एवढं छान छान सगळेजण दिसत आहात आता सगळं वापरून, तर तुम्हाला नजर लागू नये म्हणून काजळ हे किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. काजळाचे अगदी थोडेसे पीस आहेत, एक फुल मेकअप आपल्याकडे असावा म्हणून मी ठेवली आहे. तर काजळ आणि एब्रो पेन्सिल या परत नाही आपल्याकडे मिळणार आहे, तर आत्ताच आहेत, तर घेऊन टाका. ही पेन्सिल आहे एब्रोची, ब्राऊन कलरची पेन्सिल आहे. तर ही पेन्सिल आहे आत्ता आपल्याकडं फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला. जी पेन्सिल तुम्हाला बाहेर सत्तर ते ऐंशी रुपयाला मिळते, पन्नास रुपयाला ब्रशवाली एब्रो पेन्सिल तुम्हाला कुठेही मिळणार नाही. याला याप्रमाणे इकडं ब्रश आहे, म्हणजे तुम्हाला आपल्या एब्रोला याप्रमाणे व्यवस्थित तुम्हाला पील करता येतं. फाउंडेशन लावल्यावर एब्रो पेन्सिल वापरत जा, म्हणजे त्याच्यावरचं फाउंडेशन या बाजूनं काढून टाकून या बाजूनं आपण एब्रो पील करू शकतो. ब्राऊन कलर यासाठी आहे की आपल्या इंडियन स्किन स्टोनवर जर आपण काळ्या भोर एब्रो केल्या तर त्या एब्रोला पेन्सिल लावली आहे हे कळून येतं, म्हणून मी ब्राऊन पेन्सिल आणली आहे. त्याला रिस्पॉन्स असेल तरच मी हा माल परत भरणार आहे, अन्यथा काजळ आणि पेन्सिल परत माझ्याकडे मिळणार नाही. तर काजळ पण आहे आपल्याकडं, ओरे काजळ आहे दीडशे रुपयाला. दोन प्रकारची काजळ आहेत, एक दीडशेवालं आहे आणि एक एकशे वीसवालं आहे. तर काजळ आणि एब्रो पेन्सिल सुद्धा तुम्ही होलसेल भावात किंवा एक एक आपल्याला पाचशेचा किट बनवण्यासाठी घेऊ शकता. त्याचप्रमाणे ज्यांना फाउंडेशन वापरायला आवडत नाही किंवा रोज आपण ऑफिसला जाताना, कॉलेजला जाताना कुठंही आपल्या कामाला जाताना जर आपल्याला थोडंसं, आजकाल जमाना असा नाही आहे की तुम्ही गबाळ्यासारखं उठाल आणि बाहेर जाल तर तुम्हाला कुणीही किंमत देणार नाही. तुमचं मनही स्वच्छ पाहिजे, तुमचं तनही स्वच्छ पाहिजे, तुमची बुद्धीही स्वच्छ पाहिजे आणि तुमचा चेहराही स्वच्छ आणि हसरा पाहिजे. यासाठी आपल्याला थोडासा मेकअप पण बिना मेकअप लुक करण्यासाठी बीबी क्रीम आणि सी सी क्रीम मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. प्रत्येक ह्याला चालणारी, ऑल स्किन टाईपला चालणारी, व्हेरी लाईट, एकदम तुम्हाला फाउंडेशनचा लुक पण देणार नाही पण चेहऱ्यावरचे सगळे तुमचे डाग लपवून टाकेल अशी ही B B C C cream ही तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. दोनशे पन्नास रुपये याची किंमत आहे. याची दोनशे पन्नास आहे, याची दोनशे पन्नास आहे. छान ब्रँडचे तुम्हाला हे मिळत आहे. पॉकेट फोडलं तर तुम्ही मला परत म्हणणार ताई माझं पॉकेट सील पॅक नव्हतं, पण तरी पण असू दे, तुम्हाला मी दाखवते की आतमध्ये ट्यूब कोणत्या प्रकारची आहे. आता याच प्रकारे जे नेल्स मी लावते हे सगळ्यांना जर आवडत असतील तर नेल्स सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहेत. या प्रकारची मस्तपैकी एवढी मोठी ट्यूब तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मिळणार आहे आणि यातमध्ये सुद्धा कलर आहे. तुम्ही फक्त मला सांगताना सांगत जा ताई मी या कलरची आहे. तर एक दोन शेड आपल्याकडे ह्याच्यातले आहेत, फेअर असतील, डार्क असतील आणि नॉर्मल असतील. तसं मला तुम्ही तुमचा फेअर सांगू कलर सांगू शकता. मी तुम्हाला ही ट्यूब किती लक्झरी ट्यूब आहे हे तुम्ही बघू शकता. फाउंडेशन पावडर सुद्धा आपल्याकडं आहेत, याच्यावर सूट होतील अशाच फाउंडेशन पाव पावडर आहेत. एकदम लक्झरी आयटम आहेत की तुम्हाला बघितल्यावरच वाव असं तोंडातून निघाल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, या सी सी क्रीममध्ये सुद्धा एक दोन कलर आहेत. मी बळण त्याला हे करत नाही, तुम्हालाच द्यायचं असतं मला. हे बघा कलर कसा वाव कलर आहे. आपण चला हे काढलंय तर हे आपण आपल्या हातावर अप्लाय करून बघूया. तर बघा या कलरचं हे फाउंडेशन आहे आपल्या स्किन टोनवर अगदी. आणि हे बघा आता सीरममुळं हे फाउंडेशन किती सेकंदात हे झालं बघा. असं जर आपल्या चेहऱ्यावर सीरममुळं हे फाउंडेशन असं लागलं तर वरती फक्त कॉम्पॅक्ट लावली तर चोवीस तास आपला मेकअप हलणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर एवढ्या सुंदर प्रोडक्ट्सला सुंदरपैकी सगळ्यांनी रिस्पॉन्स द्या, म्हणजे आपलं कार्य सक्सेस होईल. छोटीशी आशाला आपण अन्न वस्त्र निवारा आणि लक्झरी लाईफसाठी झटत असतो, तर सारिका लाईफस्टाईलला आपण सौंदर्यासाठी झटत असतो आणि मोटिवेशनल व्हिडिओसाठी. सुंदर दिसण्यासाठी आतनं पण एक आत्मविश्वास असणं गरजेचं असतं. तो आत्मविश्वास सुद्धा तुम्हाला फक्त याच चॅनलवर मिळत राहील, कारण मोटिवेशनल व्हिडिओ सुद्धा तुम्हाला इथंच मिळत राहतील. आणि ब्युटी प्रोडक्ट्सचे सुद्धा. ब्यु-, ब्युटी प्रोडक्ट्सचा खजाना अजून संपलेला नाहीये, राहिलेला खजाना मी तुम्हाला उद्या दाखवेल. तर माझ्यासारखे छान छान नेल्स तुम्हाला लावायचे असतील तर हे नेल्स सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आज मी याची प्राइस तुम्हाला उद्या सांगते, मी आत्ता प्राइस काढलेली नाही याची, म्हणून तुम्हाला ह्याची प्राइस मी उद्या सांगते. फक्त एकच माझी अट आहे, होलसेल असतील तर चटचट या. होलसेल भावामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे, डिटॅनचे पॅक हवे आहेत, तुम्हाला काय हवं असेल ते आपल्या पार्लरमध्ये थोडं थोडं ठेवा आणि स्वतःच्या पायावर भक्कम उभं राहा. कारण स्त्रीच्या जीवनामध्ये कोणती वेळ कधी येईल हे सांगता येत नाही. म्हणून आपण आपल्या पायावर उभं असावं की उद्या आपली मुलं आपल्याला जर एखादी गोष्ट मागताय, साधं गोष्टीचं पुस्तक मागतायत, पण आपल्या पर्समध्ये जर पंचवीस रुपये नसतील, आपण नवऱ्यापुढं हात पसरत असो, तर ह्याच्यासारखा दुसरा आपला अपमान नाही. त्याच्यामुळं प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपल्या आपल्या मेंदूप्रमाणे, आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे थोडं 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 पुढं चालायला सुरुवात करा. सगळ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहा. तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी ताई तुमच्या पाठीशी आहे. आज आजपर्यंत जे महाराष्ट्राच्या बाहेर सगळेजण जे माझे प्रोडक्ट्स विकत आहेत त्या सगळ्यांनी कमेंट करा खाली की ताईमुळं आज आम्ही कोणत्या सक्सेस लेवलला, माझ्यामुळं सोडा, युनिवर्समुळं तुम्ही आज कोणत्या सक्सेस लेवलला पोहोचला आहात. तेलाच्या शॅम्पूच्या बॉटलपासनं आपलं तामिळनाडू, कुठं आंध्रा, सगळीकडं आपल्या महिला पसरलेल्या आहेत आणि त्या आता त्यांच्या पायावर उभ्या आहेत, चार पैसे त्यांना मिळत आहेत, त्यामुळे त्या खूप खुश आहेत. तर त्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की ताई तू ओपनमध्ये स्टुडिओ सॉरी ओपनमध्ये व्हिडिओमध्ये सांग की खरंच सगळ्यांनी करा, रिस्पॉन्स छान आहे, कोणतीही वस्तू आपल्याकडची एकदम चांगली आहे, तुम्हाला दोन नंबर काहीच मिळणार नाही, तुम्हाला एकच नंबर मिळणार. तर एकदा एकदा वा-, आ-, वापरा, इस्तेमाल करो, एकदा एकदा वापरा आणि परत बघा त्याचे काय रिझल्ट आहेत ते. मला माहीत आहे तुमचा सगळ्यांचा माझ्यावर विश्वास आहे, कारण आजपर्यंत ना मी कोणता फेस वॉश तुम्हाला लावून दाखवला, ना शॅम्पू लावून दाखवला, ना तेल लावून दाखवलं, पण माझ्या शब्दावर तुमचा जो विश्वास आहे त्यासाठी मी तुमची खूप खूप ऋणी आहे की कधीही विदाऊट डेमोचे आपले संपूर्ण प्रोडक्ट्स कायमस्वरूपी खपत आलेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.